नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti चॅनलमध्ये. मित्रांनो, नवरात्र सुरू झाली की पहिल्या दिवशी पांढरा रंग परिधान करण्याची परंपरा आहे. चला तर मग जाणून घेऊया या रंगाचं महत्त्व आणि आज कोणत्या देवीची पूजा केली जाते ते. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या, म्हणून तिला पर्वतराजाची कन्या म्हणतात. ती बैलावर स्वार आहे, हातात त्रिशूळ आणि कमळ आहे. ती नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे नवचैतन्य आणि नवीन सुरुवात दर्शवते. पहिल्या दिवशी मन शुद्ध करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा घेण्यासाठी पांढरा रंग घालतात. पांढरा रंग हे शुद्धतेचे आणि शांततेचे प्रतीक आहे. हा रंग जीवनातील नकारात्मकता दूर करून नवीन उत्साहाने सुरुवात करण्यास मदत करतो. पांढरा रंग हा नवीन सुरुवातीसाठी उत्तम रंग आहे. या दिवशी पांढरा रंग घालणे म्हणजे अंतर्मनातील शांती जागवणे. पांढरा रंग हे शांत आणि मन प्रसन्न करते. ग या दिवशी काय करावे? घरात कलश स्थापना करून पूजा करावी. पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. देवीला पांढरे फूल, साखरेचा नैवेद्य किंवा शुद्ध तुपाचा नैवेद्य द्यावा. या दिवशी ओम देवी शैलपुत्रे नमः हा मंत्र जपावा. तुम्ही आज पांढरा रंग घातला का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या कोणता रंग घालायचा हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.